नमस्कार, मी आईच्या घरी चालले आता. तिथंच जाऊन आता माझा व्हिडिओ पूर्ण करणार आहे. ॲक्च्युली मी आज दिवसभर व्हिडिओ काढलेला नाही आहे. आता आम्ही आईच्या घरी चाललो आहे, आईची लाईव्ह घ्यायला. आईला काय लाईव्ह येत नाही ना, त्यासाठी चाललो आम्ही आईच्या घरी. तर आईच्या घरी गेल्यावरती भेटते तुम्हाला, दाखवते मी. बघा आमचा इकडचा रस्ता आहे बघा, आमचे हे बाईक चालवतात ते. आता मी आईच्या घरी चालले. आज दिवसभर वेळच भेटला नाही मला लाईव्ह घ्या, म्हणजे आज दिवसभर मला व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला. लाईव्ह तर मी घेतली, माझ्या लाईव्हला आले पण सर्व भाऊ भरपूर लोक, त्यासाठी खरंच धन्यवाद तुमचं. आज दिवसभर वेळ नाही भेटला मला व्हिडिओ काढायला. शॉर्ट व्हिडिओ तर मी काढले, आता टाकले. दिवसभर मला वेळ नाही भेटला व्हिडिओ काढण्यासाठी. आता मी काढते, आईच्या घरी गेल्यानंतर अपलोड करते. ठीक आहे, चला या. हा बघा आता सिग्नल लागलाय. हा डायमंड गार्डनचा सिग्नल आहे, डायमंड गार्डन आहे. आता हा बघा सिग्नल लागला आहे. साबण गाडी चालवतात आहे आणि मी बसली गाडीवरती, निवांत बसले. बोला. आणि प्लीज माझे चॅनल तुम्ही बघत जावा, कसे वाटले कसे नाही वाटले प्लीज रिप्लाय करत जावा, मला मेसेज करत जावा, तुम्ही कमेंट करत जावा मला. आणि जेवढं होईल तितकं माझे सगळे व्हिडिओ तुम्ही बघत जावा प्लीज. माझी हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. एक रिक्वेस्ट करते मी, छोटी आहे ना, म्हणून तुमच्यासाठी एक रिक्वेस्ट करते मी, प्लीज. त्या सिग्नलला आता उभा आहे आम्ही लोक. सिग्नलला आहे बघा, सिग्नलला. हा डायमंड गार्डनचा सिग्नल आहे बघा. हे डायमंड गार्डन आहे बघा या साईडला, हे सगळं डायमंड गार्डन आहे. आणि हा डायमंड गार्डनचा सिग्नल आहे. आता ना आम्ही लोक मग आता ह्या टायमाला दाखवून नाही फायदा, अंधार आहे ना रात्रीचं. पण गोल्ड क्लब ना लय भारी आहे हो, खूप भारी आहे. मी ते दाखवते तुम्हाला, पण अंधार आहे तरी सुद्धा. थांबा, मी दाखवते बघा. छान वाटते बाई, गार गार वाटतंय. पण चेहरा माझा दिसणार नाही तुम्हाला, इथे अंधार आहे. खूप सुंदर वाटतंय नाही? गार गार वाटते, गार गार. बघा. छान वाटतं का इथे? मस्त आहे गार गार. आमचं आहे.
गार वाटतंय, मस्त हवा एकदम फ्रेश वाटते. चला आपण भेटूया तुम्हाला नंतर. हं? हे बघा, हे जरीमरी मंदिर आणि हे शनी मंदिर. हे बघा, शनी मंदिर. आणि हा एरिया कसा आहे? बघा, सिंधी कॅम्प, सिंधी कॅम्प, सिंधी कॅम्प. चेंबूरचा राजा बसतो बघा, हे मंदिर ना, इथे चेंबूरचा राजा बसतो. गणेश दुधेश्वर मंदिर आहे. तिथे इथं मोठा गणपती पडतो, चेंबूरचा राजा बसतो इथे. हे सिंधी कॅम्प. आपण आता आलो सिंधी कॅम्प मध्ये आलो आपण सिंधी कॅम्प मध्ये. चला भेटूया तुम्हाला. द्या घराची. आई नाहीये घरी. आई मामाच्या इथे कुठे काय माहिती जेवायला कुठे गेली. मला बोली मी येते लाईव्ह घ्यायला, तू घरी जा. हे बघा माझे पप्पा. नमस्ते करा. काय बिड्या पिताय? नमस्ते करा. <laughs> बघा पप्पाला माझे हेच गाणी लय आवडतात. राजेश खन्ना, राजेश खन्ना जाम आवडतात माझ्या पप्पाला राजेश खन्ना. चला मी पप्पाकडून चावी घेतली आहे, आता जाऊन घर खोलते. आई तोपर्यंत बोली मी येते. चला आपण भेटूया घरी गेल्यानंतर. आईच्या एरियामध्ये आलोय आम्ही. हे आईचा एरिया आहे माझ्या, रामनगर, श्री रामनगर हा आहे आईचा एरिया. आता मी जाते आईकडे, म्हणजे ती घरी नाही आहे. हे बघा चावी दिली पप्पाने, ती मी खोलेन दरवाजा. ॲक्च्युली माझी चावी मी आणली नाही, मला वाटलं ती घरी आली असेल, पण ती घरी नाही आली आहे. आता मी जाते आईकडे. अंधार बघा किती आहे इथं, पुढे जरा उजेड आहे, आईच्या इथं पण अंधारच आहे. बघू आता आपल्याला आईच्या घराची इथं जाते मी. थांबा, दुसरं मी ह्याच्याने ना टॉर्च लावते, म्हणजे ना तुम्हाला पण दिसेल आणि मला पण दिसेल. एक सेकंड थांबा, चालू राहू द्या. टॉर्च लावली आहे, म्हणजे घर लॉक आहे ना ते तुम्हाला पण कळेल आणि मला पण कळेल. हा मग एक सेकंड.
तर हे बघा, लॉक खोलते. आहा, आलो आपण आईच्या घरी, आलो आलो. आता लॉक खोलला, आईचं घर. लॉक इथे ठेवते मी TV जवळ. आणि हे आईचं घर तुम्हाला भेटते. थांबा, मी हे बंद करते पहिले. ये देखो, ये मेरे पप्पा का घर. आणि हे बघा, हे आमचे जे जे बाप्पा, जे जे बाप्पा, जय सोरटी सोमनाथ, जय तुळजा भवानी, तुळजा भवानी माते की जय. <laughs> चला, आईची वाट बघूया आता आपण. हे बघा, आली मी आईकडे. तुम्हाला घरी दाखवते तुम्हाला किती वाजले ते. एक मिनिट, ह्याच्याने दिसत नाही, थांबा. किती वाजलेत? 9:45 झालेत. अजून तिचा पत्ता नाही की कशी लाईव्ह घेऊ मी. घरदार सोडून इथे येते, काय माहिती. मी घरदार सोडून येते इथं माझं माहिती आहे. सकाळी शाळा आहे पोराची, आईचा पत्ता अजून नाही आहे. बाहेरच मी बघते, आईचा अजून पत्ता नाही आहे. कुठे ते मामाच्या काय माहिती काय, तिथे मामाच्या इकडे गेली आहे आई. असे अचानक गेले आणि मला सांगितलं असता पहिलंच तिने तर मी आली नसती ना. मी 9:15ला आलेली आहे, आता 9:45 झालेले आहेत. थकली मी वाट बघून बघून. इंतहा हो गई इंतजार की, आई ना कुछ खबर मेरे आए की, ये हमें है यकीन बेवफा वो नहीं, फिर वजह क्या हुई इंतजार की. बोला बोला, क्या वजह हुई इंतजार की, अभी तक नहीं आई आई. 10 वाजायला आलेत, आई नाही आली. आईची माऊ आहे, तुम्हाला दाखवते, ती पण वाट बघते आईची. म्याव म्याव, थांब, ये इथं म्हणे म्हणे म्हणे. आपण दोघंच आहे घरी, आपण दोघंच आहे घरी. अगं बाई, अगं बाई, ए छोटंसं माऊ आहे माझं, कुचू कुचू. बघ बाई, हक मन्या बघ, ठीक झाला. विमल ताई, हे बघा, मन्या आता चांगला झाला, ठीक झाला आताच. तर बाहेर तू बस, इथंच बस, इथंच बस. इथे बघ, इथं बघ, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ. तुला मी टाकते बघ, पब्लिकमध्ये टाकते मी. कच्ची कच्च कच. अगं डोला का मारतोय तू? क्या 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 करतोय? एकदा टँग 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 अच्छा का करतो? म्याव म्याव. पप्पी घेतली, मला लाज वाटली का का? अगं बाई, लाज आहे मला, शरम आली का काय? असं का करते? म्याव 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 म्याव.
<laughs> घाबरतोय फुसफुसला. म्याव म्याव, आई नाही आली, म्याव म्याव म्याव. चाललंय बघायला. बघा आई आली. आता का हिला बोलू बाई, मी मन्या दाखवायला हे केलं, पण आई आली बघा.
म्हणे ये चल.
अगं आई, तू एवढ्या उशिरा कशी काय आली ग आई?
अगं मामाचा फोन आला कामावर, तुला पण फोन करत होते.
मला नाही फोन आला, बापरे, खरंच नाही आला.
धर केक.
काय करू त्या केकचं आई मी?
झालं झालं, 2 मिनिटात आता तयार होत मी.
असं 2 मिनटं काय 9:45 झालेत आई, असं नसतं.
हा हा, तिकडं चालेल. आता कधी कधी होतो उशीर, जाऊ दे.
पहिलंच कधी कधी होतो उशीर, म्हणजे पहिलंच मला फोन करायचा, सांगायचं. मला फोन नाही आला.
तुला किती फोन केले?
नाही नाही नाही, मला एक पण नाही फोन आला तुझा. किती तर किती म्हणजे किती, 10, 15, 20, 100, पण मला एक पण फोन नाही आला.
अगं लय फोन केले.
अगं नाही ग आई, एक पण फोन आला. उगाच नको आई काय पण बोलू हा का. आता व्हिडिओ बनतोय माझा, उगाच नको, काही पण बोलू नको.
आता काय पण नाही बोलायचं तुला. व्हिडिओ मध्ये फोन नंबर दाखवते तुला किती कॉल केले ते.
दाखव दाखव.
बघ थांब.
दाखव किती कॉल केलेत बोली ना तू.
हं, बघ.
हां हां, किती कॉल आहेत?
हं, बघ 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 किती कॉल आहेत बघ.
कुठं कॉल आहेत?
हा.
कुठं कॉल आहे माझा? अगं हे मीच केले तुला कॉल, माझा मिस कॉल आहे, तुझं नाही आहे याच्यात. तुम्ही मला कॉल नाही केला मॅडम, तू नीट बघ. मी दाखवू व्हिडिओवरती सगळ्यांना.
हाय हाय, हो केले ते म्या. बघ.
अगं आई हे कालचं, आता तुम्हाला सिरियसली दाखवते तुम्हाला. आई मला दाखवते फोन, खरंच दाखवते, पण हे कालचं आहे बघा, यस्टरडे लिहिलं, यस्टरडे. तरी आई मला खोटंच सांगते की तुला मी कॉल केला. आई मला कॉल नाही केलं ग आई, तू खरंच नाही केले ग कॉल आई, उगाच नको. ठीक आहे, मी आता ठेवते फोन. आपण तुम्हाला आईशी लाईव्ह घेताना दाखवते मी आईला.
ते तिथं वरकाटण्यामध्ये तेव्हा मला माहिती आहे वरकाटलं. बोला अजून काय बोलता?
कशी बसली आहे बघा ती, कशी बसली लाईव्ह घ्यायला.
हे बोलता आलं ते का?
बघा कॅमेरा इथे ठेवलाय, बघा तिला शान दिलाय घेऊन मी बसली बघा कशी.
गप ना, नको ना माझा व्हिडिओ काढू.
अगं माझ्या शॉर्ट व्हिडिओ टाकते माझ्याला. बघा आई लाईव्ह कशी घेते.
अगं नको ना गं, असे नको करू.
त्यात काय झालं?
नको.
बोल तू, बोल बोल.
माझं लाईव्ह घेताना व्हिडिओ नको ना काढू.
<laughs> छान दिसते तू.
नको ना ग.
<laughs> चला नंतर भेटते तुम्हाला.
Thank you.
कोणा thank you बोला तुम्ही पप्पा.
लय केक चांगला बनवला, thank you.
कोणी कोणी बनवला?
मामाच्या पोरीने.
कोणाच्या? कोणाचा मामा?
अरे बाबा, माझ्या साल्याच्या पोरीने.
आहा, बडे साला की छोटे साला?
हां, चांगला केक बनवला.
<laughs> छोटे साला, छोटे साला की लड़कियों ने बनाया है.
हां, छोटे साल्याची लडकी.
हाँ, thank you बोला.
Thank you. Welcome not.
<laughs>
काय डायलॉग बोलायचं?
काय पण एखादं एकदम झलक दाखवा तुमची, एकदम मस्त. माझे सगळे फॉलोअर्स असे पडले पाहिजे.
दिली को आग कहते, बीबी को राख कहते.
आहा.
रात तुमका ते बारस
वा वा, एक नंबर. बघितलं माझे पप्पा, मी आणि माझे पप्पा कशा आहे. चला, जाते आता घरी. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला भेटते. मला पप्पाने वाटाणे पण दिले, तुम्हाला दाखवते हा का. बघा, वाटाणे आईने साफ केले, साफ करून हे बघा याच्यामध्ये ठेवलेत. आता मी हे घेऊन जाणार. आणि हे बघा, आई काय दिले मला?
वाटाणे दिले, वाटाणे सोलून.
वाटाणे आईने सोलून दिले मला. घरी गेल्यावरती भेटूया. आता रस्त्यावर तुम्हाला दाखवते व्ह्यू आणि घरी गेल्यानंतर भेटूया. मग त्यानंतर फोन मला एडिट करायचे आहेत सगळे, मला व्हिडिओ जॉईन करायचे. जॉईन केल्यानंतर तुम्हाला मोठ्या ब्लॉगमध्ये व्हिडिओ भेटेल, पण ते पण मला 12च्या आतमध्ये टाकायचे आहे, कारण की आज मी एकही व्हिडिओ टाकला नाही त्यासाठी. चला, बाय. चला, आता घरी चालली आहे. हे बघा, वाटाणे घेतलेत पप्पाने, मला वाटाणे दिलेले आहेत आणि आईने सोलून पण दिलेत वाटाणे. आता मी घरी चालले. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला भेटेन मी. चला, बाय. चला, आता हा व्हिडिओ इथे संपवते मी. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते प्लीज तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि मला शेअर करा, मला लाईक करा, मला सबस्क्राईब करा प्लीज. बस, आता आम्ही चाललो घरी आमच्या. आईने दिलेले वाटाणे, म्हणजे पप्पाने दिलेत वाटाणे आणि साफ केले वाटाणे. चला, आता मी घरी चाललो. आता घरी जाते, 11:30 झाले. माझा व्हिडिओ 12च्या आधी पोस्ट झाला पाहिजे की आज दिवसभरचा माझा एकही व्हिडिओ नाहीये. शॉर्ट व्हिडिओ काढले, लाईव्ह घेतली फक्त मी, पण माझे व्हिडिओ नाहीये, लॉंग व्हिडिओ नाहीये. तर मी आता लॉंग व्हिडिओ टाकते, तुम्ही ते बघा. ठीक आहे, चला, बाय, गुड नाईट, शुभरात्री. चला, थांबा जरा, उजेड येऊ द्या. चला, बाय, गुड नाईट. उजेड अंधार येते मधी. देवा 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 देवा, थांबा, उजेड येऊ द्या, उजेड येऊ द्या. अंधार अंधार आहे इथे पूर्ण. ह्याला गोल गोल क्लब बोलतात ह्याला पूर्ण. बोलतात तिथे इंग्लिश वाणे. बाय, गुड नाईट, शुभरात्री. काळजी घ्या तुमची आणि मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.